मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, राज्यातील अशी एक योजना ज्यामार्फत तुम्हाला 1500 रुपये मिळतात. यासाठी भरपूर बहिणी पात्र आहेत आणि काही बहिणी अपात्र देखील आहेत. तर यामध्ये तुम्हाला सांगतो, 12 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. तर ते 12 लाख अपात्र कशामुळे झाले आहेत त्याबद्दल तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, ते पुन्हा तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तुमच्या खात्यात बघा 3000 रुपये जमा होतील असं सांगण्यात आलं होतं. 3000 रुपये तुमच्या खात्यात येतील असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे जून महिना पण येईल आणि प्लस मे महिना, म्हणजे मे जून हे दोन्ही हप्ते एकत्र येतील असं सांगण्यात आलं. परंतु जून महिन्याचे पैसे अजून आले नाहीत, फक्त मे महिन्याचेच 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. मग आता सर्वजण विचारत आहे की सर, जून महिन्याचे पैसे का आले नाही 1500 रुपये, हे 1500 रुपये कधी जमा होतील? त्याबद्दलच अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, ती अपडेट जाणून घ्या. हे बघा, मे महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहेत तुमच्या खात्यामध्ये. जून महिन्याचे जे काही पैसे आहेत बहिणींनो, ते तुम्हाला आता भेटणार नाहीत, तर त्यासाठी थोडा टाईम लागणार आहे. जवळपास तुम्हाला 20 मेपर्यंत, सॉरी 20 मे म्हणत आहे, 20 जूनपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. आलं लक्षात?